हॅलो फ्रेंड शंकर आमच्या गोया खातीर आम्ही हेडलाईन सडा मुमगाव बमणावाडी म्हणता त्या आणि ही हायवे वारणापुरीच्यान आमच्या डायरेक्ट पोर्टात कनेक्टिव्हिटी दिता सो आम्ही शकता लास्ट टाइम सुद्धा हांगासर लँडस्लाईड झालेली पूण ती बारीक लँडस्लाईड झालेली आणि आयज ही सारखी बेजर जाल्या तुमी पळोवपाक शकता वयर मुसुंडी हा आणि ही सगळे आता दवण सकाळी रस्त्याचे येयलेलें आसा सो हा हे जे आंदळे आणि भेरे सरकार न्हू त्यांना विचारपाक सोता तुम्ही ज्यांना कामा करतात मग त्यांना तुमच्या डोळ्या फुटल्यात रे या, वर्षा या आता किती वर्ष झाली असे हरलेले की रे एका तुम्ही प्रोटेक्शन देईन असताना हायवे बांधलाय आता येथून कोण जर मेल न लावून झाले का कोण जबाबदार हरवलं रे हे पीडब्ल्यू डीचे काम आहे हे पीडब्ल्यू डी काम आणि नॅशनल हायवे अथॉरिटी हा नू त्यांच्यानी प्लॅन करून सारखे करपाक जाय आसलेले आयज गोयचे सरकार लोकांच्या जिवाचेर उठला हांगासर पेडणे मालपे थंयसर कसा आहात ते अजून काढू ना कितें थंयसर सुद्धा डिजास्टर जावन कोण आसलो पूण टायम बरो लोकांचो आणि आयज सुद्धा लोकांचो टायम बरो किती ने हांगासर कोण जर टू व्हिलरवाला फोर व्हिलरवाला कोणाची गाडी जे गाडी भितून वचूंक हो शकताली हेका जबाबदार आमचो मरगावचा आमदार सुद्धा आहात मरगावचा आमदार जबाबदार जबाबदार कियाक तो डेली वयता तेका वता दिसनास हे डेंजर सगळ्यांक दिसताले लोकांनी सुद्धा सांगलेले हे पडतले म्हणून आणि ते पडले तेन्ना प्लॅन कर मरे बाबा कितें तरी करून पहिलीच रोड बंद कर सो आयज माझ्या हिसपान झाले हे गोयचे बी जे पीचे सरकार आहा न्हू हे गोयकारांना काबार आणि डेव्हलॉपमेंटाच्या नावाने हेच्यानी सगळे असले डिस्ट्रक्शन केलेले असा कितें मात सुद्धा जर लज आहा न्हू कितें जाल्यार बाकीच्या जाग्यांचे आज सगळे प्रियोळ कसं फोडे कोसळ म्ह कोसाळा माकाजान कोसा मागी मालपे कोसा वैता ते कोसा आणि आज मुरमगावां कोसा टाइम बरो लोकांचो देव बरो म्हणून काय वायट ही घटना हांगासर सो हा गोयच्या सीएमां सांगता तुझी जी डिपार्टमेंट आहात आणि डिपार्टमेंटाचे लोक आणि इंजिनियर पोसल्यात नरकार बसून पगार खातात त्यांना मे जागे कर आणि ही कामं व्यवस्थित करून घे त्यांच्याकडल्या देव बरें करू